लाडक्या बहिणींचा लाडका एकनाथ भाऊची सव्वीसला वणीत जाहीर सभा. वणी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करिता शिवसेना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पायल तोडसाम यांच्या निवडणूक प्रचारार्थ उपमुख्यमंत्री तथा नामदार नगर विकास मंत्री एकनाथजी शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भव्य जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या जाहीर सभेमध्ये मतदार व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना नामदार एकनाथजी शिंदे संबोधित करणार आहेत. या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संघटक विजयकुमार चोरडिया, जिल्हा सहसंपर्क प्रमुख विनोद मोहितकर, शिवसेना नेत्या किरणताई विश्वासभाऊ नांदेकर, उपजिल्हा प्रमुख उमेश वैरागडे, विधानसभा संघटक किशोर नांदेकर, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पायल तोडसाम, विधानसभा संघटिका संगीता मुरसकर, लोकसभा अध्यक्ष विक्रांत चचडा, समन्वयक शुभम गोरे, शिवराज पेचे यांनी केले आहे. या सभेत उपस्थितांच्या वाहन पार्किंगकरिता मोहताज कॉम्प्लेक्स जैताई मंदिर समोर व एस पी एम हायस्कूलच्या पाठीमागे करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून आलेली योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात दिले जातात, ज्यामुळे महाराष्ट्रातील महिलांचे जीवनमान सुधारण्यास मदत झाली आहे. त्यामुळे या सभेला लाडक्या बहिणीची लक्षणीय उपस्थिती राहणार आहे. दिनांक सव्वीस नोव्हेंबरला सकाळी अकरा वाजता शासकीय पाण्याच्या टाकीच्या मैदानावर आयोजित प्रचार सभेत उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे थेट जनतेशी संवाद साधणार आहेत. WANI news express bureau report.
नमस्कार. मी वणीकर जनतेना कळवताना आनंद होतो की आमचे उपमुख्यमंत्री, आमचे पक्षप्रमुख, आपले कर्मनिष्ठ नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे हे येत्या सव्वीस तारखेला सकाळी अकरा वाजता शासकीय मैदान इथे येणार आहे. आम्ही सर्व जनतेला आवाहन करतो आहे, विशेष करून महिला वर्गांना आवाहन करतो आहे, कारण आपल्या लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ येत आहे आणि लाडके भाऊ आपल्या लाडक्या बहिणींसाठी काय घोषणा करणार हे तर वेळेवरच आपल्याला सर्वांना कळल. तरी सर्व मतदार बंधूंना, सर्व वणीकरांना मी आवाहन करतो आहे की जास्तीत जास्त संख्येने आपण सव्वीस तारखेला अकरा वाजता शासकीय मैदानावर माननीय नेते एकनाथजी शिंदे यांच्या सभेला हजर राहावे आणि आम्हाला सहकार्य करावे. सर्व मतदारांनी या निवडणुकामध्ये आपल्या शिवसेनेला मतदान करून भरघोस मताने विजयी करून आपला भगवा नगर परिषदवर फडकवण्याकरिता सहकार्य करावे, आमच्यावर आशीर्वाद ठेवावे ही विनंती.